हाय हॅलो नमस्कार, कसे आहात सर्वजण? स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज पाहूयात आपण काय मी बनवणार आहे. मी आज बनवणार आहे कोथिंबीर वडी. आणि रात्री मी कढी भेंडी केली होती, त्यामुळे कोथिंबीर आणलेली. तर कोथिंबीर आता एवढी मला भेटलेली दहा रुपयाला, त्यामुळे म्हटलं चला याची थोडीशी कोथिंबीर वडी करूयात आपण. म्हणजे आता एकदम ही चोपून बसवलेली, त्यामुळे तुम्हाला ती कमी वाटत असेल, पण भरपूर कोथिंबीर आहे. आणि एवढी कोथिंबीर जर तशीच ठेवली असती तर मग ती तिला पावसाचं पाणी लागलेलं होतं, ती तशीच सडून गेली असती. पण ते आता काहीतरी करावं, एक दोन दिवसात ती सडते पावसाच्या पाण्यामुळं. आता थोडीशी स्वस्त पण झालेली, दहा रुपयाची होती. आता गावाला तुम्हाला तर फ्रीज भेटते, कुठं शेतात वगैरे तुम्ही लावलेली असली तर फ्री आणायची कोणाच्या तिथून पण, आणि करून खायची, करून घाला घरच्यांना, थोडंसं पावसा पाण्याचं जवकनवक करून घाला त्यांना, आणि तुमच्यावर फुल इम्प्रेस होतील त्या. तर चला आपण बनवूयात आता. आता काय करायचं, याला स्वच्छ धुवून घ्यायचं. याला थोडीशी माती लागलेली होती, त्यामुळे मी रात्रीच स्वच्छ करून ठेवलेली होती. थोडीशी माती आहेच आता याला, पण याला धुवून घेतल्यावर चांगली ती माती जाईल त्याची. तर चला आधी आपण काय करायला, स्वच्छ आधी धुवून घ्या आणि मग कापा, कारण मग धुतल्या आधी कापल्याच्या नंतर मग धुतली तर मग थोडेसे पानं त्याचे निघून जातात. अशी केल्या असंच केल्याच्या नंतर आता पहा इथं कोथिंबीर मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि ती आता कापून घेते. पण स्वच्छ धुवून घ्या बरं का, नाही तर तुमच्या घरच्यांना तुम्ही निम्मी अर्धी मातीच खायला घालता, कारण पावसामुळे माती लागलेली असते आता कोथिंबीरला या दिवसात, त्यामुळं स्वच्छ धुवून घ्या. आणि पाण्याच्या म्हणजे प्यायच्या पाणी असतं ना त्याने धुवून घ्या. दुसरं वरचं टाकीचं वगैरे तुमच्याकडे पाणी असेल ना त्याने धुवून नका घेऊ, म्हणजे त्याने आधी माती धुवून घ्या आणि नंतर मग प्यायच्या पाण्याने धुवून घ्या. आता पहा इथं मी काय काय घेतलेलं आहे त्याच्यात टाकायला. तर पाच सहाच मिरची मी घेतलेल्या आहेत, आरव खातो त्यामुळं काय मी जास्त तिखट बनवणार नाही आहे, पण तुम्ही तुमच्या चवीनुसार मिरची घ्या, तुम्हाला किती तिखट लागते किती नाही. मिरची घ्या, जिरे घ्या, जिरे छोटा एक चम्मच असतो तेवढं घ्या, आणि लसूण घ्या. लसूण थोडा जास्त घ्या, कारण लसणाने खूप छान चव येते. गावचा लसूण असेल तर मग एकच नंबर, तुमच्याकडे हायब्रिड असला तरी टाकला तरी काही हरकत नाही. आणि मीठ घ्या. आणि आता एक काम करायचं आपल्याला, ते सगळं बारीक करून घ्यायचं आहे मिक्सरमध्ये. आणि इथं पहा आता मी एवढी कोथिंबीर घेतलेली आहे, त्याच्यात आता काय करायचं आपल्याला, कोथिंबीरमध्ये हळद टाकून घ्यायची आहे, थोडी जास्त टाकायची हळद आपल्याला.
हळद नको टाकूस.
आणि जे वाटण आपण टाकून घेतलेलं आहे ते घ्यायचं याच्यामध्ये टाकून, आणि बेसन पीठ टाकून घ्यायचं. आधी आपल्याला पाणी टाकायचं नाही याच्यात, पाण्यात मळून नाही घ्यायचं आधी, कारण कोथिंबीर मग आपण धुतलेलं पाणी असतं ना त्याच्यातच आपलं कधी कधी ॲडजस्ट होऊन जातं.
One two three four five five one two three four five six two three four five six one two three four five one two three five.
जर पाणी थोडंसं लागलं वरून मळायला तर तुम्ही घेऊ शकता. आणि याच्यात आता आपल्याला बेसन पीठ टाकून घ्यायचं आहे. बेसन पीठ जसं याच्यात लागेल तसंच टाकायचं आहे आपल्याला.
आणि याच्यातच मळून घ्यायचं आहे आपल्याला. जर पाणी जर वरून लागलं तर टाकायचं आहे, कारण धुतलेलं पाणी असतं ना त्याच्यात ते पीठ मळून जातं सर्व. जर तुम्ही आधीच पाणी टाकलं तर मग ते पातळ होईल पीठ आणि मग तुम्हाला जास्त पीठ त्याच्यात टाकावं लागेल आणि कोथिंबीर तुमची कमी पडेल. त्याच्यामुळे ना याच्यातच हे करून घ्या तुम्ही. थोडंसं पाणी लागलं तर मग टाका. पहा आता याच्यात मी काहीच पाणी टाकलेलं नाही तरीसुद्धा याच्यात भिजलेलं आहे, म्हणजे याच्यात ॲडजस्ट झालेलं आहे तेवढं. थोडंसं अजून मी पीठ पीठ घेते कारण कोथिंबीर आपली जास्त आहे. आणि थोडंसं वरून पाणी घेते याच्यात, पिसळून टाकायचं आपल्याला. पहा थोडंसं पाणी टाकलेलं आहे, त्याच्यातच सगळं पीठ आपलं कोथिंबीर ती सगळी माखलेली आहे. तुम्ही पहा, जास्त पातळ करायचं नाही आहे पीठ आपल्याला, थोडंसं म्हणजे आपण निबरच ठेवायचं आहे. आता पहा थोडंसं भिजून दिलं तरी काही हरकत नाही, भिजायला टाईम नसेल तुमच्याकडं तर भिजून नाही दिलं तरी काही हरकत नाही. पहा आता असं पीठ मळून घेतलेलं आहे. आता पाच मिनटं याला काय करू, भिजून देऊ, तोपर्यंत पाणी गरम होईल याला स्टीम व्हायला. असं घ्यायचं, जास्त पातळ नाही बनवायचं, आपलं जसं चपातीला पीठ मळतो ना तसं त्या मापचं बनवून घ्यायचं आहे आपल्याला. आणि आता पहा याच्यात मी पाणी ठेवलेलं आहे, याच्यावर माझा चाळणा फिक्स बसतो, त्याच्यामुळे याच्यातच मी पाणी ठेवत असते दरवेळेस. स्टीमर नाही आहे माझ्याकडं. आता गरम करायला पाणी ठेवलेलं आहे आणि आपण जेव्हा हे पाणी ठेवतो ना त्याच्यात आपल्याला लिंबू कापून टाकायचं आहे. लिंबू कापून टाकल्याच्यानंतर कसं आहे ना, आपलं भांडं काळं होत नाही, खाली उकळतं पाणी असतं ना ते, त्याच्यामुळं भांडं काळं होण्याची शक्यता असते. त्याच्यामुळे लिंबू कापून टाकायचे, भांडं काळं होत नाही, उलट ते एकदम स्वच्छ निघतं गरम पाण्याने भांडं त्याच्यात लिंबू टाकल्याच्या नंतर. त्यामुळे तुम्ही ते लिंबू टाकून घ्यायचं. आता असं एक चाळणा घ्यायचा आहे आणि या चाळण्याला काय करायचं, तेल लावून घ्यायचं आहे, म्हणजे जेणेकरून आपले पीठ आहे ना त्याला चिकटत नाही. तर असं चाळणा लावून, चाळण्याला तेल लावून घेतल्याच्या नंतर त्याच्यात तीळ टाकायचे. तर माझा हा चाळणा, मी हा चाळणा घेतलेला आहे कारण हा माझ्या पातेल्यावर फिक्स बसतो, त्याच्यातून मग स्टीम बाहेर जात नाही पातेल्यातून, म्हणून मी हा चाळणा दरवेळेस वापरत असते आळूवडी किंवा मग कोथिंबीर वडी करायला. तर काय करायचं आपल्याला, त्याच्यावर तेल लावून घेतल्याच्यानंतर तीळ टाकायचे. आता तुमच्याकडे तीळ भरपूर असतील तर तुम्ही पिठात मळून घेतले तरी चालतील आणि नाहीतर मग असे पसरून घ्या. आता गावाकडून माझी सासून घेतलेले होते चार पाच किलो तीळ विकत, तर ते बोलत होते मला घेऊन जा, पण मी आणले नाहीत. आणि आता दहा दहा रुपयाच्या पुढे आणून <laughs> टाकावे लागतात आता, त्यामुळे मी थोडेसे त्याच्यात टाकून घेतलेले नव्हते पीठ मळताना. तर पीठ मळताना जर तुमच्याकडे असेल तर टाकून घ्या आणि नाहीतर मग थोडे कमी असेल तर मग घालून टाकवा आणि वरून टाकूया. तर आता चांगले असे पांगून घ्यायचे आपल्याला. आधी पूर्ण एक दहा रुपयाची पुडी टाकते आता याच्यात. आणि ते पीठ मग काय करायचं आहे आपल्याला याच्यात थापून घ्यायचं आहे, म्हणजे सगळं पसरून घ्यायचं आता हे पीठ याच्यामध्ये असं सगळं करून, जास्त पातळ पण नाही थापायचं, छान सगळीकडून थापून घ्यायचं याला. पूर्ण चाळण्यात नाही बसलं तरी काय हरकत नाही. हा घेतलं एक घेतलंय ना. आणि थोडंसं मीठ वीट कमी पडत आहे का ते बघायचं आहे, थोडंसं टेस्ट करून आधी. आता अशा पद्धतीने मी आता पूर्ण माझा चाळणा भरलेला नाही आहे, कारण कमी पीठ आहे आपलं त्याच्यामुळे, आणि जास्त पातळ केलं केलेलं नाही आहे मी, जास्त पातळ पण नाही करायचं. थोडंसं इकडून आपले तीळ आपण ह्याच्यात टाकून का हे करायचे, तर असं खाली नाही पडलं पाहिजे हा पीठ. आणि याच्यानंतर याच्यावर काय करायचे, परत तीळ टाकायचे. तर आपल्याला जेवढे तीळ टाकायचे छान लागतात वरून तीळ. तर काय करायचं असं एक तीळ, आता माझा हात थोडासा पिठाने भरलेला आहे त्यामुळं छान हे पा तीळ टाकलेले आहेत भरपूर, दहाची एक पुडी टाकली. तर इथं पहा आपल्या पाण्याला चांगली उकळी आलेली होती आणि त्याच्यावर आता चाळणा ठेवून दिलेला आहे. तर याच्यावर काय करायचं आहे, चांगलं आपल्याला झाकून ठेवायचं आहे, कुठून आहे वाफ बाहेर नाही गेली पाहिजे. आता याला पंधरा ते वीस मिनटं असंच हे करायचं आहे आणि मीडियम फ्लेम ठेवायची, आपल्याला जास्त वाढवायचा नाही आहे गॅस, मीडियमच ठेवायची, जास्त लो फ्लेम नाही आणि हाय फ्लेम नाही, मीडियम गॅसवर आपल्याला हा वाफळून घ्यायची आहे. तर चला दुसरं काम करूयात आपण तोपर्यंत. पहा आता मी चाळणा खाली काढून घेतलेला आहे पा पाण्याच्या वाफेवरून. तर पहा असं थोडंसं काहीतरी त्याच्यात ग घालून पाहिजे, तर पीठ अजिबात लागत नाही आहे, म्हणजे छान पीठ पीठ आपलं उकडलेलं आहे आणि फुगलेलं पण आहे मस्त. आता त्याच्या ना आपण वड्या कापून घेऊ आता. तर आता अशा काय करायच्या, तर बारीक बारीकच कापून घ्यायच्या आता, जेणेकरून ते पटकन तळल्या जातील आपल्या.
ते बघ जेसीबी.
हम्म.
मग मला ते खाऊन दे.
थांब एक मिनटं, ते अजून तळायचं. आरव लगेच खायला मागतोय.
हा
असं कच्चं खाल्लं नाही, थोडंसं कच्च्या पण छान लागतात, पण तळल्यानंतर अजून छान लागतात.
काय पेटी?
हम्म.
काय करते त्याला? मग काय करते त्याला?
पाचशे झालेलं आहे, तर मस्त पीठ शिजलेलं आहे आपलं आणि जास्त पातळ पण नाही झालेलं, थोड्याशा जाडच ठेवायच्या. आता हे पाहतून पीठ शिजलेलं आहे, अजिबात कच्चं नाही राहिलेलं.
मग खाऊन देते.
थांब एक मिनटं.
उद्या पापड करून बोला. उद्या काय करेन?
तुला रोज एक एक खायला लागत.
काय?
वाफ मस्त निघते पा याच्यातून. आणि पा आपण तीळ टाकलेले किती छान असे, खालून थोडेसे जास्त नव्हते टाकलेले त्यामुळे खालून जास्त नाही येत, पण वरून तीळ छान झालेले आहेत. आता मस्त याला तळून तेल आता आपले ना छान गरम झालेले आहे. जास्त ना तेल थोडंसं गरम करून घ्यायचं, थोडं थंड राहिले ना जास्त पटकन तळल्या जात नाही. तर पहा आता आपण तळून घ्या, थोड्या थोड्या टाकायच्या, आता जास्त नाही टाकायच्या, सारखं हलवत नाही राहायचं त्याला.
मम्मी मला वाटे त्याला कोणी
हलक्या हाताने हलवायचं आहे आपल्याला. पहा असा ब्राऊन कलर झाल्याच्या नंतर तुम्हाला तेलामधून काढून घ्यायच्यात. किती छान तळलेली पहा. आणि तुमचं पीठ जर चांगलं शिजलेलं असेल ना वाफेवरती तर त्या एकदम कडक होणार आहेत. आता तुम्ही पहा इथे किती छान आवाज येतो याचा, म्हणजे ह्या आता चांगल्या तळलेल्या आहेत आणि कडक पण झालेल्या आहेत ह्या. पहा आता इथं माझ्या सर्व वड्या ना तळून झालेल्या आहेत. एवढ्या वड्या तेवढ्या कोथिंबीरच्या झालेल्या आहेत. अशा जास्त नाही बनवून ठेवायच्या, म्हणजे तीन तीन चार दिवस दिवस राहिल्या तरी काही हरकत नाही याला, म्हणजे चालतात ह्या, खराब नाही होत.
तर तुम्हाला जेवढ्या लागतील तेवढ्या तुम्ही बनवा किंवा थोडं एक्स्ट्रा बनवून जर तुम्हाला ठेवायचे असले तरी तुम्ही बनवू शकता. डब्याला द्यायचे असलं तर देऊ शकता तुम्ही. तर पहा इथं आता किती छान याला तीळ आलेले आहेत वरतून आणि तीळ पण छान उकडून निघलेले आहेत. आपण ते वाफळलेले त्याच्यात, तर किती छान झालेले आहेत तुम्ही पहा. तर नक्की तुम्ही ट्राय करा आणि तुमच्या घरच्यांना खायला घाला, तुमच्यावर फुल इम्प्रेस होतील ते. चला भेटूयात आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. कशामध्ये पण तुम्ही खाया, केचपमध्ये खा, सॉस घ्या किंवा दही तुमच्याकडे नसलं जर काही तर तुम्ही लोणच्यासोबत तरी खा, पण खा करून एकदा तरी. आणि कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी नक्की सांगा. चला भेटूयात आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you for watching. Bye.